आंतरराज्य घरफोडी व चोरी करणाऱ्या दोन सराईत आरोपींना कर्नाटकातील बँगलोर येथून स्थानिक गुन्हा अन्वेषण शाखेच्या पथकाने शिताफीने जेरबंद करण्यात यश आले आहे. या घरफोडी आणि मोटारसायकल चोरी प्रकरणातील अजून काही आरोपींचा तपास सुरू आहे. तसेच अटक केलेल्या दोन्ही आरोपींना पोलीस कस्टडी मिळाली असल्याने पुढील तपासाची दिशा शंकर मधुकर पवार आणि राजू मधुकर पवार यांच्याकडून पुढील तपास सुरू होईल. ही उर्वरित फासेपारधी आंतरराज्य टोळी पकडण्यात दिशा मिळेल, अशी माहिती जिल्हा पोलीस अधीक्षक मोहन दहीकर यांनी पत्रकार परिषदेत दिली आहे.
गेल्या 8 तारखेला सावंतवाडी शहरामध्ये काही घरफोडीचा प्रयत्न आणि मोटरसायकल चोरीचे गुन्हे दाखल झालेले होते. याची पार्श्वभूमी अशी होती की गोव्यामध्ये 8 तारखेला आणि त्याच्या आदल्या दिवशी काही घडामोडी घडल्या. साधारणतः 8 तारखेच्या रात्री तिथे काही घरफोड्या झाल्यात. त्यानंतर 9 तारखेला एका रिक्षा चालकाला मारहाण करून त्याच्यावर हल्ला करून त्याची टॅक्सी पळवून नेली होती आणि ते आरोपी तिथून फरार होऊन तिथनं काही मोटरसायकलीचा चोरी करून सावंतवाडी शहराकडे आल्याची आपल्याला खबर मिळाली होती. त्या रात्री आरोपींचा शोध गोवा पोलीस आणि सावंतवाडी पोलीस घेत होते. त्या रात्री दरम्यान सावंतवाडी शहरामध्ये एका ठिकाणी घरफोडी झालेली आहे, म्हणजे त्याचा प्रयत्न झाला, कुठली मौल्यवान चीजवस्तू तिथून गाळ झालेली नाही किंवा चोरी करता आलेली नाही. दुसऱ्या ठिकाणावरून 2 मोबाईल फोन्स चोरून नेले आणि 2 मोटरसायकली चोरीला गेलेल्या होत्या. यापैकी एक मोटरसायकल आमचे महामार्ग पोलिसांचे जे अंमलदार आहेत त्यांना संशय आला आणि कणकवलीकडे जाताना त्यांनी त्याला थांबण्याचा इशारा केला. ते थांबले नाहीत म्हणून पाठलाग करून ती मोटरसायकल पुढे सावडावच्या परिसरात आरोपी सोडून पळाले होते. याविषयी आपल्या सर्वांना माहिती आहेच. हा जो गुन्हा झालेला होता हा गंभीर होता, कारण गोवा पोलिसांच्या क्षेत्रात आणि सावंतवाडी क्षेत्रात 1-2 दिवसामध्ये अनेक घरफोडीचे प्रयत्न करून आणि मोटरसायकली चोरी करून आणि हमला करून, विशेष म्हणजे जिथे ज्या पद्धतीने टॅक्सी ड्रायव्हरला वगैरे मारहाण, जीवघेणा हमला केलेला होता, तर या गुन्ह्याचं गांभीर्य ओळखून त्याच रात्री सावंतवाडी पोलीस, SDPO Sawantwadi, आमचे LCB parallel तपास करत होते. त्यांना ॲडिशनल SP कुमारी नयोमी साटम या मार्गदर्शन करत होत्या. या सगळ्यामध्ये याचं जे गांभीर्य होतं ते ओळखून आमच्या LCBच्या तपास पथकाला एक सुगावा लागला की यातील काही आरोपी आहेत हे कोल्हापूर आणि परिसरामध्ये आहेत. तिकडे त्यांचा शोध घेत असताना असं माहिती पडलं की आरोपी तिथून देखील पसार झालेत आणि कर्नाटकाकडे निघाले. या सगळ्या घडामोडीवरून आम्ही जेव्हा आमचं पथक त्यांचा पाठलाग करत होतं तेव्हा बँगलोर शहरामध्ये 2 आरोपींना ताब्यात घेण्यात आम्हाला यश मिळालं.
त्यातला एक आरोपी साधारणतः 25 एक वर्षाचा आहे, दुसरा त्याचा साथीदार देखील अंदाजे त्याच वयाचा. त्यांचं वैशिष्ट्य असं होतं की एका आरोपीला त्याच्यावर जवळपास 30 ते 35 वेगवेगळे घरफोडीचे गुन्हे कोल्हापूर, सोलापूर, पुणे ग्रामीण या परिसरामध्ये आहेत. त्याच पद्धतीने त्याचा जो साथीदार पकडलेला आहे त्याच्यावर देखील मोटरसायकल चोरीचे या आणि इतर जिल्ह्यांमध्ये जवळपास 20 ते 25 गुन्हे दाखल आहेत. याशिवाय हे आरोपी अनेक गुन्ह्यांमध्ये अनेक पोलीस घटकांना वॉन्टेड आहेत. हे दोन आरोपी आमच्या पथकाने बेंगलोर येथून इलेक्ट्रिसिटीमधून त्यांना संशयावरून ताब्यात घेतले. त्यांना सावंतवाडी येथे आणून रात्री चौकशी करण्यात आली आहे. त्या चौकशीमध्ये त्यांचा गुन्ह्यामध्ये सहभाग आढळून आला. त्यानंतर त्यांना अटक केलेली आहे आणि न्यायालयापुढे उभं केलं असता त्यांना साधारणतः पुढचा किती 8 दिवसांचा पोलीस कस्टडी रिमांड मिळालेला आहे. या आरोपींच्या अंगझडतीमध्ये काही पिवळसर धातूचे चेन, अंगठी आणि कॉईन अशा पद्धतीचं मिळालेलं आहे. इतर त्यांनी कोणकोणते गुन्हे केले किंवा त्यांचे इतर साथीदार यांचा आपण आता कोठडी दरम्यान अधिक तपास करणार आहोत. एकंदरीत अतिशय संघटितपणे, टोळीपणे मोटरसायकल चोरी करायच्या, घरफोड्या करायच्या, मोटरसायकल दुसरीकडे सोडायच्या, पुन्हा तिथून काहीतरी मोटरसायकली चोरी करायच्या आणि नवीन घरफोड्या करायच्या, अशा पद्धतीची यांची ॲक्टिव्हिटी होती. आणि त्यातून निश्चितच थोडं भयाचं वातावरण तयार झालेलं होतं, कारण एका रात्रीत दोन दोन मोटरसायकली जाणे, एकाच परिसरात दोन ठिकाणी घरफोडीचा प्रयत्न होणे, या गोष्टीचं गांभीर्य लक्षात घेऊन आमच्या पथकाने चांगली कामगिरी केली आहे. विशेष करून या आरोपींच्या शोधाकरिता LCBचे आमचे पोलीस निरीक्षक श्री प्रवीण कोल्हे, त्यांचे पोलीस उपनिरीक्षक Anil Hadal, police head constable Dominic D'Souza, Sadanand Rane, Bastiao D'Souza, Jackson Gonsalves आणि आमचे पोलीस कॉन्स्टेबल प्रथमेश गावडे, धनश्री परब, युवराज भंडारी यांनी या कामगिरीमध्ये मोलाची भूमिका बजावली. त्याच पद्धतीने संपूर्ण तपासामध्ये सावंतवाडी पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक श्री चव्हाण साहेब, अमोल चव्हाण आणि त्यांचे तपासी अधिकारी श्री जय खंदरकर यांनी चांगली भूमिका निभावलेली आहे आणि पुढील तपास पोलीस निरीक्षक अमोल चव्हाण यांच्या मार्गदर्शनाखाली API Khandarkar करीत आहेत.